नमस्कार मित्रांनो, पुन्हा आपणासमोर एक नवीन उपक्रम आणि नवीन व्हिडिओ घेऊन मी आलेलो आहे. भारत विद्यालय नवरगाव या आमच्या शाळेने आमच्या आदरणीय मुख्याध्यापिका सौ वैद्य मॅडम यांच्या नेतृत्वाखाली एक नवीन उपक्रम सुरू करण्याचं ठरवलेलं आहे. शासनाच्या नवसाक्षरता अभियान या कार्यक्रमाअंतर्गत हा उपक्रम आम्ही राबवत आहोत. नुकताच निरक्षर जनतेचा सर्वे करण्यात आला. त्यानुसार प्रत्येक वार्डामध्ये किती निरक्षर आहे यांची यादी आम्हाला प्राप्त झालेली आहे.
आम्ही आम्ही भारत विद्यालय नवरगाव येथील विद्यार्थी असून आम्ही निरक्षरांना साक्षर बनवण्यासाठी इथे आलेलो आहोत.
त्यानुसार आमच्या आदरणीय मुख्याध्यापिका सौ वैद्य मॅडम यांनी असं ठरवलं की त्या त्या मोहल्ल्यात जाऊन ते जे निरक्षर लोक आहेत त्यांना साक्षर करावं, यासाठी विद्यार्थ्यांनी प्रयत्न करावे म्हणून आम्ही विद्यार्थ्यांचे एक गट तयार केले.
आमच्या आई मुक्ताबाई सिद्धमवार यांना आम्ही मूळअक्षरांची ओळख करून देत आहोत. अ, आ, ई, आ,
आज पहिल्यांदा एक पहिला गट प्रायोगिक तत्वावर आम्ही पाठवला.
ई.
आमच्या शाळेचे ज्येष्ठ शिक्षक श्री ज्ञानेश्वरजी कंकलवार सर यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली हा विद्यार्थ्यांचा गट नववा ई वर्गाचा कुरमार मोहल्ला हा जो वार्ड आहे या ठिकाणी गेले.
आम्ही भारत विद्यालय नवरगाव येथील विद्यार्थी आहोत. आज आम्ही निरक्षरांना साक्षर करण्यास या उपक्रमासाठी येथे आलो आहोत.
त्या वार्डामध्ये जे निरक्षर आहेत त्याची लिस्ट आमच्याकडे होती आणि त्यांच्या घरी जाऊन विद्यार्थ्यांनी त्यांना मुळाक्षरांची ओळख, अंकांची ओळख हे करून देण्याचा प्रयत्न केला.
आमचे आजी मल्लाबाई कंकलवार यांना आम्ही मुळाक्षराची ओळख करून देऊ. अर्धा आडवी रेषा, उभी रेषा, अर्धा वर्तुळ, अर्धा वर्तुळ, आडवी रेषा, दोन उभ्या रेषा, आ,
आता या प्रयत्नामध्ये सगळे यशस्वी लगेच होतील असं आपण तर म्हणणार नाही, परंतु हा आमचा प्रयोग आहे, हा आमचा उपक्रम आहे आणि या माध्यमातून त्यांना काहीतरी प्रेरणा मिळावी, त्यांच्यामध्ये
आडवी रिक्ती रेषा आणि ई, ही मोठी ई, अर्धा वर्तुळ, अर्धा वर्तुळ.
आम्ही भारत विद्यालय नवरगाव इयत्ता नववीचे विद्यार्थी आहोत.
शिकण्याची जिद्द निर्माण व्हावी असं आम्हाला वाटतं.
आम्ही ताराबाई रामणवार या आजींकडे साक्षराला निरक्षराला साक्षर करणे या उपक्रमाअंतर्गत मूळाक्षरांची ओळख करून देण्यासाठी आलेलो आहोत.
म्हणून आम्ही ठरवलं आहे की यानंतर ज्या ज्या वार्डामध्ये जे निरक्षर आहे त्यांची यादी घेणे आणि त्या त्या वार्डातील जे विद्यार्थी आहे त्यांचे गट करणे आणि त्यांच्यामार्फत त्या त्या वार्डामध्ये दररोज अर्धा तास, पंधरा मिनिट, एक तास असं सगळ्या विद्यार्थ्यांनी वेळ द्यावं आणि त्यांनी साक्षर करण्याचा प्रयत्न करावा असा आमचा आग्रह राहणार आहे. त्याचा आम्ही आम्ही तसा प्रयत्नसुद्धा करणार आहोत.
अर्धा गोल, पुन्हा अर्धा गोल, आडवी रेषा, दोन उभ्या रेषा.
आता ह्या कार्यक्रमाचे आम्ही व्हिडिओसुद्धा घेतले आणि तुमच्यापुढे मुद्दाम हे आम्ही सादर करीत आहोत यासाठी की या माध्यमातून
हा.
आम्ही भारत विद्यालय नवरगाव या शाळेचे विद्यार्थी असून इयत्ता नववी निरक्षरांना साक्षर करणे या उपक्रमाबाबत आलो आहोत.
आपणही ज्या तुम्ही व्हिडिओ पाहतात, विद्यार्थी असतील तर विद्यार्थ्यांनी प्रेरणा घ्यावी, इतर शाळेच्या विद्यार्थ्यांनी प्रेरणा घ्यावी किंवा आपण स्वतः आपल्याला असं जर वाटू शकते की नाही आपणही काहीतरी करू शक क केलं पाहिजे, जर विद्यार्थी करू शकतात तर आपण का नाही करू शकत?
आम्ही गणपत गंपलवार यांना साक्षरतेबाबत आकडे शिकवणार.
तर आपल्या दररोजच्या किंवा आठवड्याचा एक तास, दीड तास, दोन तास असं या निरक्षरांना साक्षर करण्याकरता देता येईल का, असा विचार आपल्या मनामध्ये यावा यासाठी आम्ही हा व्हिडिओ तयार करून प्रसारित करत आहोत.
अंक. आता यांना कसं लिहायचं बोला, पहिले गोल करा, गोल.
यामागचा उद्देश हा एवढाच आहे.
ए, हा झाला एक,
तर ह्या आमच्या विद्यार्थ्यांनी जे प्रयत्न केले, प्रयत्न सुरू आहे, आपण व्हिडिओमध्ये पाहतात, लिखाण करून घेण्याचा प्रयत्न करत आहेत.
दोन, तीन.
आधीच्या व्हिडिओमध्ये त्यांना आद्याक्षरांची ओळख करून देण्याचा प्रयत्न करत आहेत.
चार,
आपल्यालाही असं करता येईल का, असा विचार आपण नक्की करावा आणि या व्हिडिओमधून आपणही प्रेरणा घ्यावी आणि आपणही या समाजकार्यामध्ये हातभार लावावा, शा शासनाच्या नवसाक्षर अभियानामध्ये सामील व्हावं असं आवाहन करतो.
पाच. ನಾವು ಇಲ್ಲಿ ಸಾಕ್ಷರತಾ ಅಂತರ್ಗತ ಅಭಿಯಾನ ಬಂದಿದ್ವಿ. ನಾವು ಇವ್ರಿಗ ನಾವು ಸಾಕ್ಷರ ಸಾಕ್ಷರ ನಿರಕ್ಷರ ಮಕ್ಕಳು ಸಾಕ್ಷರ ಮಾಡೋಕೆ ಇಲ್ಲಿ ಬಂದಿದ್ವಿ. ಇವ್ರು ನಮ್ಗೆ ಸಹಕಾರ್ಯ ಕೊಟ್ಟಿವಂತ ಇವ್ರು ನಾವು ಮನಪೂರ್ವಕ ಆಭಾರ ಮಾನಸ್ತೇವೆ. आणि ಇವ್ರದ್ದು ಧನ್ಯವಾದ.
व्हिडिओ बघण्याकरिता धन्यवाद. Thank you सर्वांना.